एच एन डी ट्रस्टच्या ट्रस्टीने ती जागा गोखले डेव्हलपर्सला विकण्याचा निर्णय घेतला हा ट्रस्ट असल्यामुळं धर्मादा आयुक्तांची परवानगी घेणं आवश्यक होतं आणि धर्मादा आयुक्तांच्याकडे परवानगी दिल्यानंतर इतक्या संशयास्पद पद्धतीनं त्याला अर्ज केला गेला परवानगी घेतली गेली आणि परवानगीसुद्धा धर्मादा आयुक्तांमध्ये आमचा अनुभव असा आहे की महिनोन महिने हेल्पाटी घालावे लागतात साधा चेन रिपोर्ट द्यायलासुद्धा हेल्पाटी घालाव्या लागतात परंतु या ठिकाणी अति तातडीनं त्याला परवानगीसुद्धा दिली गेली मी स्वतः धर्मादा आयुक्तांशी क संपर्क साधून नजर चुकीनं तुमचा परवानगी जिल्हा आहे आणि ह्या संदर्भात फॅक्ट काय आहेत हे सांगण्यासाठी आम्हाला वेळ द्या अशी मागणी केली अकरा तारीख दिली पण त्याच्या आधीच हा सगळा व्यवहार झालेला होता म्हणजे इतक्या संशयास्पद पद्धतीनं झालेला आहे या गोखले डेव्हलपरला जे कर्ज दिलेलं आहे ते विरेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी जी कर्नाटकातील आहे मल्टीस्टेट कोऑपरेटिव सोसायटी आहे पण त्याचं हेडक्वार्टर चिकोडीमध्ये आहे ते, चिकोडी ते कर्नाटकच्या भारतीय जनता पक्षाच्या आमदार ज्वेल्ली मॅडम त्यांच्या संबंधित त्यांचे, त्यांचे पतीच माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले त्यांचे चेअरमन आहेत त्याचबरोबर गोखले डेव्हलपर्समध्ये पुण्याचे खासदार आणि आता केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचे भागीदारी आहे हे त्यांनीच निवडणूक विवरणपत्रामध्ये दाखवलेलं आहे हे सगळे निव्वळ योगायोग असू शकत नाही आणि म्हणून अशा पद्धतीनं कौ या डेव्हलप गोखले डेव्हलपर्सनेच मध्यंतर एक प्रेस घेतलेली होती आणि ही हा भूखंड विकसित केल्यानंतर तीन हजार कोटी रुपये त्यांना त्याच्यामध्ये नफा होईल अशी त्याची मानणी केलेली होती ते स्वतःच म्हणतात म्हणजे दोनशे तीस कोटी रुपयेला खरेदी करायचं आणि त्याच्यातून तीन हजार कोटी रुपये मिळवायचं असं हे आहे याला राजकीय वरदास्त असल्याशिवाय प्रशासनावर अंकुश असल्याशिवाय या गोष्टी शक्य नाहीत आणि त्यामुळं हे सरळ सरळ मुरल्यांना मोहळ असतील किंवा मुख्यमंत्रीसुद्धा कारण धर्मादा आयुक्त हे त्यांचे नातेवाईक आहेत यांना आपली जबाबदारी झटकता येणार नाही आपल्या पदाचा गैरवापर करून हे सगळं षडयंत्र केलंय का प्रशासनाला शंभर टक्के बरोबर आहे आणि माझा तसा आरोपच आहे कोल्हापूरचे लोक पैलवान असतात हे त्यांना माहिती आहे म्हणून म्हटलं आणि का ते कोल्हापूरलाच कुस्ती शिकून गेलेले आहेत या गोखले बिल्डरचा आणि मुरलीधर मोळांचा नेमका काय संबंध आहे तुम्ही काय बघितलंय का स्वतःची पार्टनरशिप आहे याबद्दलची काय पुरावे आहेत गोखले डेव्हलपर्स मध्ये ते भागीदारी आहेत असं त्यांचं निवडणूक विवरणपत्र सांगतंय आणि निवडणुका होऊन तरी आता अगदीच अलीकडे झालेलं आहे आणि त्यामुळं ते स्वतःच निवडणूक विवरणपत्रात दिलेलं आहे त्याने मी भागीदारी असल्याचं म्हणजे ही संपूर्ण जागा जी आहे ती मुरलीधर मोहोळांनी डेव्हलपरला तीन हजार कोटीचा फायदा होतोय पण त्याच्यामध्ये मुरलीधरांना मोहोळ भागीदार आहेत मुरलीधर मोहोळांनीच हे सगळं षडयंत्र रचलं म्हणायचं का ही सगळी जागेवरती मुरलीधर मोहोळांचा डोळा होता असं म्हणायचं त्यांनी सांगावं मग त्याच्या पुढे त्यांचे कोण वरिष्ठ असतील तर त्यांचं नाव सांगावं विकण्यामध्ये ट्रस्टचे लोक आहेत कदाचित ट्रस्टच्या लोकांना सुद्धा टेबला काढून अजून काही काळा पैसा दिला असण्याची शक्यता आहे कारण अशा प्रकारच्या प्रॉपर्ट्या ह्या अशा दहशतीच्या माध्यमातूनच घेतल्या जातात हे पुण्याला नवीन नाही आहे